स्वयंपाकासाठी काही उपयोगी टिप्स. एक. पीठ ताजे ठेवण्यासाठी. पीठ जास्त असेल तर त्यात थोडी तमालपत्र टाका, जेणेकरून पीठ ताजे राहते आणि किडींपासून दूर राहते. दोन. गंज काढण्यासाठी. लोखंडी वस्तू, चाकू, कढई, तवा गंजलेला असल्यास कांदा कापून गंजलेल्या जागी चोळा, गंज निघून जाईल. तीन. फोडणी देताना. फोडणी देताना तेल गरम झाल्यावर त्यात जिरे, मोहरी, हिंग टाका आणि मग इतर मसाले. चार. लसूण सोलण्याची सोपी पद्धत. लसूण सोलताना थोडा वेळ पाण्यात भिजवून ठेवा, त्यामुळे सोलणे सोपे होते. पाच. चपात्या ओल्या होण्यापासून वाचवण्यासाठी. चपात्या डब्यात ठेवल्यास त्या ओल्या होतात, म्हणून पेपर टॉवेलने चपात्या ओल्या होण्यापासून वाचवा. सहा. कांदा आणि बटाटा टिकवण्यासाठी. कांदा आणि बटाटा एका जाड कागदाच्या पिशवीत ठेवल्यास ते जास्त दिवस टिकून राहतात. सात. भाज्या ताज्या ठेवण्यासाठी. भाज्या प्लॅस्टिकच्या पाऊचमध्ये न ठेवता पेपरमध्ये गुंडाळून ठेवा, त्यामुळे त्या अधिक काळ ताज्या राहतात. आठ. सूपसाठी टिप्स. सूप बनवताना भाज्या जास्त शिजू नका, जेणेकरून त्यांचे पोषण गुणधर्म टिकून राहतील. नऊ. दूध गरम करताना दूध गरम करताना भांड्याच्या कडांवर दूध चिटकू नको म्हणून गरम करताना सतत ढवळत राहा. दहा. स्वयंपाक सोपा करण्यासाठी. स्वयंपाकासाठी आवश्यक साहित्य आधीच तयार करून ठेवा, ज्यामुळे स्वयंपाक लवकर आणि सोप्या पद्धतीने करता येतो. अकरा. जर पनीर घट्ट असेल तर चिमूटभर मीठ घातलेल्या पाण्यात पनीर दहा मिनिटे ठेवा, पनीर मऊ होईल. बारा. राजमा किंवा उडीद डाळीचा पदार्थ बनवण्यासाठी पाण्यात उकळताना मीठ घालू नये, ते त्वरित शिजेल. डाळ राजमा पूर्ण शिजल्यानंतर मगच त्यामध्ये मीठ घालावे. तेरा. पुरी कुरकुरीत बनवण्यासाठी त्याला पीठ लावताना त्यात एक चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला, यामुळे पुऱ्या कुरकुरीत होतात. चौदा. भेंडीला जास्त वेळ ताजे ठेवण्यासाठी त्यावर थोडेसे मोहरीचं तेल शिंपडा.
पंधरा. मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाचे पेस्टचा वापर करा. सोळा. ज्या घरात विरजण नसेल आणि दही लावायचं असल्यास सर्वात आधी दूध गरम करून त्या घ्या, त्यात लिंबाचा रस घालून पातेलं दहा पंधरा तास झाकून ठेवा, मस्त साईचं दही लागेल. सतरा. जर जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास लागत नाही, अशावेळी लसूण कापून घालण्याऐवजी कुटून किंवा किसून घालावा. असं केल्यास लसणाचा वास चांगला लागतो. अठरा. अनेकदा लोक चहा बनवून झाल्यावर त्याचा चोथा फेकून देतात, पण असं न करता उरलेला चोथा घरातल्या वस्तू पुसण्यासाठी वापरू शकता किंवा झाडांच्या कुंडीत खत म्हणूनही वापरू शकता. एकोणीस. लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाचा सालही किसून घालावं, यामुळे लिंबाच्या साल सरबताची चव अजून छान लागेल. वीस. सुकामेवा बरेच दिवस राहिल्यास त्याची पावडर होते किंवा बुरशी लागते, असं होऊ नये याकरता सुकामेवा नेहमी एअरटाईट डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवावा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.